बंडू पाटील येळावे नकऱ्या डावीचा आणि उजवीचा परीत साहेब पाकऱ्या. गाडीवान कोण आहे हो? संतू काका बगट. बाबर शेठ शिल्या आणि पिंट्या. डावीचा शिल्या, उजवीचा पिंट्या. गाडीवान शानूरबाई. बगट सुटणार ना हो का? ओके. घालवाड चिमण्या आणि अवधूत डुबल शिवऱ्या. हो, गाडीवान कोण आहे? येसुदडस. किती नोंद आहे? म्हणजे पहिल्या गटात आहे. सिद्धेवाडी हायटेक रोपवाटिका आणि लाट बैजा. गाडीवान कोण आहे? सागर पाटील लिंगनूर. सलगर काळ नखरे आणि आभूषा स्वतः जोडणं आल्या आता पट्ट्यावरी. चडचेन सावकर गज्जा आणि नखऱ्या. मुसागोलेश्वर आणि मानगाव सर नखऱ्या. गाडीवान स्वतः. मान्य रोड लाईन्स आणि घेरडे हरण्या. गाडीवान तुकाराम. हां बरोबर. खलाटी सरपंच फायरिंग बैजा आणि ह्यो महेशदादांचा आणि राजेंद्र दिवसे यांचा गुलब्या. ती परवानगीची नवीन खरेदी. तुम्ही जाणार आहे का दुसऱ्या गटात? गाडीवान तुकाराम. गव्हाण सावकर बैजा आणि बाळूतात्या पवार मनेराजुरी ना का? शुट्रा हनम्या. गाडीवान कोण आहे? चिंचणी दादू. दादू दा सागर वगैरे ढालगाव आणि संग्रामदादा भिलवडी. गाडीवान कोण आहे? हां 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 रावलेकर. मायाप्पा उत्तरे आणि कोकटोला आलाय मार्तन पाटील. गाडीवान कोण आहे? सतीश सावर्डे. सहाशे पाच सुंदर्या आणि बाज किंग सोन्या. गाडीवान पिंटू कुन्नूर. टेलरांचा आहे बघा हे सहाशे पाच. डावीचा नंदू पाटील बस्तवडे रुपया, बस्तवडे रुपया आणि प्रमोददादा आणि विक्कीदा कागल फुल्या. गाडीवान बबलू बस्तवडे बगटात. वावटुळी बिच्चा माने बंधू आणि अजिंक्य कोपर्डे आणि तेजा वेल्डिंग तेजा अजिंक्य कोपर्डे. स्वतः मालक चालू आहे बघा नियोजन बूट घालायचं. त्यातला कुठला? उजवीचा स्टार वशी आणि डावीचा कुन्नूर. कुन्नूर छब्या. ओके. कोल्हापूर बुंड, पाडळी बुंड आणि घालवाड सोन्या. आणि गाडीवान तुकाराम नाही सागर. हां सागर पाटील. ओके, सागर पाटील लिंगनूर. स्टार वशा काननवाडी आणि पाकड्या दानोळी सचिन मदने अक्षय डुबले स्टार वशा. जरा इकडे जावा थोडक्यात बस सोडा. काय बैल ओळखत्यात. गाडीवान तुमच्यात कोण आहे हो? गोटू. दानवाड काळ आणि पाचगाव छब्या.
दानवाडा आणि पाचगाव छब्या. गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी. रमेश नाना सुलतान आणि राम्या. हो, गाडीत कोण आहे हो? अनिल बंडगर. ओके. हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैजा. राजूदादा पाटील आणि भाऊदादा यांचा हेलिकॉप्टर.
दगड पायातले.
टोपी काढा की, ऊन पडाले.
तुम्ही मागे सरा जरा.
पब्लिक वा क्राऊड. फायटर सोन्या आणि बुजारनाग या बंडाभाऊ हसबे.
हरण्या.
हर बांबडशी हरण्या ते तुमचं बुंड.
बांबर्डीशी हरण्या. तेरणा मावशा.
तेरणा मावश्या की तेरणा मावश्या भांबर्डे हरण्या बुजारनाग आणि आणि ह्यो हे ना परवा हिरा ह्यो हिऱ्या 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 नवीन खरेदी. हरण्या आणि शूटर बैजा. संदीपदादा हरण्या आणि प्रमोददादा आणि सुजितदादा शूटर बैजा. हा सराटी पकड्या विजुदादा लेंडवे सराटी पकड्या आणि जंगम साहेब हरण्या. गाडीवान बबलू बस्तोडे. ओके साहेब आल्यात. सांगोल राजा आणि पैरा आहे बुलेट छेब्याचा. थांबा, आता उतरल बैल बुलेट छेब्या. बुलेट छेब्या. उमेशदादा पळशी सरपंच नागे आणि हिवतड नकऱ्या. गाडीवान कोण आहे? अक्षय सावळज.